नशिबाचा खेळ भाग 1 सुरुवात. पांडुरंग पाटील हे एका छोट्याशा गावात राहणारे शेतकरी. त्यांची जमीन कमी होती, पण मेहनतीच्या जोरावर ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांचा मुलगा अजित अतिशय हुशार आणि अभ्यासू होता. वडिलांनी खूप कष्ट घेऊन त्याला चांगल्या शाळेत पाठवलं. अजितलाही ठाऊक होतं की त्याच्या शिक्षणावरच कुटुंबाचं भविष्य अवलंबून आहे. दहावीच्या परीक्षेत अजितला संपूर्ण जिल्ह्यात पहिला क्रमांक मिळाला. संपूर्ण गाव त्याच्या कौशल्याने भारावून गेला. मात्र घरची परिस्थिती बिकट असल्याने पुढील शिक्षणासाठी पैसे उभारणं हे मोठं आव्हान होतं. वडिलांनी जमिनीचा काही भाग गहाण ठेवला आणि त्याला शहरात उच्च शिक्षणासाठी पाठवलं. भाग 2 संघर्षाचे दिवस. शहरात येताच अजितला एका वेगळ्या जगाची जाणीव झाली. इथं श्रीमंत मुलं गाड्यांमध्ये फिरायची, महागडे कपडे घालायची. त्याला वाटायचं, मी कुठे आलोय? मी इथं फिट होतो का? पण त्याने मनाशी ठरवलं की हे सगळं बाजूला ठेवून फक्त अभ्यासावर लक्ष द्यायचं. तो दिवसभर कॉलेजमध्ये शिकायचा आणि रात्री एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करायचा. कधी कधी उपाशी झोपावं लागायचं, पण त्याने वडिलांकडून शिकलेली एक गोष्ट लक्षात ठेवली, संघर्षाशिवाय यश मिळत नाही. भाग 3 यशाची वाट. अजितचा अभ्यास उत्तम चालला होता. त्याला एका नामांकित कंपनीत इंटर्नशिपची संधी मिळाली. तिथे त्याच्या मेहनतीची दखल घेतली गेली आणि शेवटी त्याला मोठ्या पगारावर नोकरी मिळाली. घरची परिस्थिती सुधारण्यासाठी तो दिवस रात्र झटू लागला. काही वर्षांत त्याने स्वतःचा फ्लॅट घेतला, गाडी घेतली आणि आपल्या वडिलांना परत गावात जाऊन त्यांच्या जमिनीवरील कर्ज फेडून दिलं. त्या क्षणी त्याच्या वडिलांच्या डोळ्यात अश्रू होते, गर्वाचे आणि आनंदाचे. भाग 4 नशिबाचा खेळ. एके दिवशी अजित एका मोठ्या बिझनेस कॉन्फरन्ससाठी परदेशात गेला. तिथे एका श्रीमंत व्यापाऱ्याने त्याच्याशी चर्चा केली आणि विचारलं, तू किती मोठ्या घरात वाढलास? अजित हसला आणि म्हणाला, मोठं घर नव्हतं, पण मोठं मन होतं. त्या व्यापाऱ्याला अजितचं साधेपण आवडलं आणि त्याने अजितला आपल्या कंपनीचा सीईओ बनवायची ऑफर दिली. अजित त्या दिवशी नशिबाच्या खेळाचा विचार करत होता. गरिबीत जन्म झालाय, पण गरिबीत मरण नाही. मेहनतीवर विश्वास ठेवला तर नशिबालाही झुकावं लागतं. शिक्षण. नशिबाचा खेळ कधीच सांगता येत नाही, पण मेहनत आणि जिद्द असेल तर नशिबालाही आपल्यासमोर गुडघे टेकावे लागतात.